नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे GK स्पर्धा परीक्षा मराठी. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सामान्य ज्ञान, अजून इतर स्पर्धा परीक्षा या सर्वांचा अभ्यास माहिती घेत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचवा. तर मित्रांनो, आज आपण घेणार आहोत General Knowledge भाग 1मध्ये सामान्य ज्ञानाचे प्रश्न उत्तरे. तर चला सुरू करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आपला आहे की खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? कोकण किनारा, मलाबार किनारा, कोरोमंडल किनारा, दक्षिण किनारा. तर मित्रांनो, याचे बरोबर उत्तर आहे कोरोमंडल किनारा. भारताच्या पूर्व किनाऱ्याला कोरोमंडल किनारा असं म्हणतात. हा किनारा बंगालच्या उपसागराला लागून आहे. कोरोमंडल किनारा तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि ओडिशा राज्यांमधून येतो. हा किनारा त्याच्या लांबलचक वाळूच्या सागर किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आपण हे जे प्रश्न घेत आहोत हे बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यामुळं हे प्रश्नोत्तरं नक्कीच लक्षात ठेवा. जमलंच तर लिहून देखील घ्या, कारण आपण त्याचं एक्सप्लेनेशन देखील देत आहोत. प्रश्न क्रमांक 2, भारताच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Option A Pandit Jawaharlal Nehru, option B doctor Rajendra Prasad, option C Sachchidanand Sinha, option D doctor B R. Ambedkar. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे option D doctor B R. Ambedkar. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर BR. Ambedkar होते. हा प्रश्न जवळपास सर्वांनाच माहीत असेल मित्रांनो. चला तिसरा प्रश्न बघूया. भारताच्या पश्चिम घाटात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? ऑप्शन ए आरोह, ऑप्शन बी प्रतिरोध, ऑप्शन सी आवर्त, ऑप्शन डी यांपैकी नाही. मित्रांनो, या प्रश्नामध्ये पश्चिम घाटाच्या पडणाऱ्या पावसाचा प्रकार विचारलेला आहे. चला याचं उत्तर बघूया आपण. याचं उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिरोध. पश्चिम घाटात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. या प्रकारचा पाऊस पर्वतरांगावर आदळणाऱ्या वाऱ्यामुळे पडतो. पश्चिम घाटातून वाहणाऱ्या नद्यांसाठी हा पाऊस महत्त्वाचा आहे. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया. SI पद्धतीत ऊर्जेचे एकक कोणते आहे? ऑप्शन ए बल, ऑप्शन बी अश्व, option C joule, option D शक्ती. SI पद्धतीमध्ये ऊर्जेचे म्हणजे एनर्जीचे एकक विचारलेले आहे.
चला मित्रांनो, आपण याचं उत्तर बघूया. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जूल. SI पद्धतीमध्ये ऊर्जेचे म्हणजेच एनर्जीचे एकक म्हणजे युनिट हे जूल असे आहे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? Option A Sikh, option B अनुसूचित जाती, option C Christian, option D अनुसूचित जमाती. मित्रांनो, हा प्रश्न व्यवस्थित लक्षात घ्या. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? याचं उत्तर आपण बघूया. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए शीख. शीख अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न बघूया. 1857च्या उठावाच्या वेळी झाशी येथे कोणाचे राज्य होते? Option A Rani Lakshmibai, option B Peshwe Nanasaheb, option C Bahadur Shah Zafar, option D East India Company. Time's up मित्रांनो, याचं उत्तर आपण बघूया. 1857च्या उठावाच्या वेळी झाशी येथे कोणाचे राज्य होते? तर याचं बरोबर उत्तर आहे पेशवे नानासाहेब. हा प्रश्न देखील बऱ्याच वेळा विचारलेला गेलेला आहे अगोदरही आणि इथून पुढेही विचारण्याची याची शक्यता आहे मित्रांनो, तर हे लक्षात घ्या, तुम्ही हे नोट डाऊन करून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? Option A Rajendra Prasad, option B JP Kripalani, option C BR Ambedkar, option D Sardar Vallabhbhai Patel. याचं बरोबर उत्तर काय आपण बघूया. याचं बरोबर उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? ऑप्शन ए 8 डिसेंबर 1946, ऑप्शन बी 15 डिसेंबर 1946, ऑप्शन सी 9 डिसेंबर 1946, ऑप्शन डी 15 ऑगस्ट 1947. याचं बरोबर उत्तर आपण बघूया मित्रांनो काय आहे ते. याचं योग्य उत्तर जे आहे ते ऑप्शन सी 9 डिसेंबर 1946. भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 रोजी झाले. मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे आणि यामध्ये मुले बऱ्याच वेळा कन्फ्युजन देखील होतं की ते इथे एक ऑप्शन असतं की जे ह्या प्रश्नामध्ये नाही आहे, 26 नोव्हेंबर 1949 पण देता, पण मित्रांनो ते योग्य उत्तर नाही आहे. तो संविधान दिवस असतो, त्या दिवशी भारताचं संविधान हे सादर करण्यात आलं होतं आणि तेच 26 जानेवारी 1950 रोजी इम्प्लिमेंट करण्यात आलं होतं. तर हे कन्फ्युजन होऊ नका देऊ मित्रांनो, हे नोट डाऊन करत चला. पुढचा प्रश्न बघूया.
झास्कर, लडाख व काराकोरम पर्वतरांगांचे स्थान या हिमालयात आहे. Option A Kumaon, option B Kashmir, option C पूर्व, ऑप्शन डी मध्य. मित्रांनो, याचं उत्तर आहे बी, ऑप्शन बी काश्मीर. मित्रांनो, जर आपण प्रश्न व्यवस्थित वाचला तर त्यातच उत्तर आपल्याला कळून जातं की झास्कर, लडाख, लडाख यावरनं कळतं की ते काश्मीर हिमालयातच असेल म्हणून. याचं आपण सोल्युशन बघूया. झास्कर, लडाख आणि काराकोरम पर्वतरांगा हिमालयाच्या पश्चिम भागात आहेत. या पर्वतरांगा जम्मू आणि काश्मीर राज्यात आहेत. काश्मीर हिमालयातील सर्वात सुंदर प्रदेशांपैकी एक आहे. पुढचा प्रश्न बघूया. कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? Option A Dadabhai Naoroji, option B Bankimchandra Chatterjee, option C doctor Annie Besant किंवा ऑप्शन डी डॉक्टर पंडित मालवीय. याचं योग्य उत्तर आपण बघूया मित्रांनो. कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? त्याचं योग्य उत्तर जे आहे ते option C doctor Annie Besant. Commonweal व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली होती. तर मित्रांनो, आजचे 10 प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे प्रश्नांचं तुम्ही व्यवस्थित विश्लेषण केलेलं आहे मी, ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. चला तर मग भेटूया अशाच एक ज्ञानपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंतसाठी धन्यवाद.